I News.
Dhule Lok Sabha मतदारसंघातील baglan विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या हरणबारी व केळझर कालव्याच्या अपूर्ण कामांना गती देऊन वाढीव कामासाठी भरीव निधीची तरतूद करावी अशी जोरदार मागणी खासदार डॉक्टर शोभाताई दिनेश बच्छाव यांनी संसदीय अधिवेशनात सभापतींकडे केली. पहिल्यांदाच खासदार डॉक्टर बच्छाव यांनी हरणबारी व केळझरच्या कालव्यावर संसदेत मुद्दा उपस्थित केल्यामुळे लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या असून आपले मतदान वाया गेले नाही असा विश्वास व्यक्त होत आहे. baglan तालुक्यातील मोसमखोरे परिसरात जलसिंचन, पिण्याच्या पाण्यासाठी वरदान असलेले हरणबारी धरण आहे. यावरून उजव्या कालव्याचे एकवीस किलोमीटरचे काम लवकरात लवकर सुरू करावे. तसेच डावा कालवा हा तेहतीस किलोमीटरचा असून याचे अकरा किलोमीटरचे काम पूर्ण झाले असून बावीस किलोमीटरचे काम गेल्या दोन वर्षांपासून प्रलंबित आहेत. सदरच्या दोन्ही कामांना लागणारा सदोतीस कोटी रुपये निधी मंजूर करून प्रलंबित असलेला प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करावा. केळझर धरण हे baglan तालुक्यातील आरम नदीवर बांधलेले आहे. त्याला गोपाळसागर म्हणूनही ओळखले जाते. यावर फक्त डावा कालवा असून वीस किलोमीटर नंतर चारी क्रमांक आठ ही अत्यंत महत्त्वाची चारी आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. सदरची आठ क्रमांक चारी कौतिकपाडा गावापासून सुरू झाली असून अजमेर सौंदाणे पावेतोप अशी पंधरा किलोमीटर असून कालवा वाढविणे या प्रकल्पात मोडत आहे. या कालवा वाढविणे या प्रकल्पाचा डी पी आर राज्य शासनाकडे तत्काळ सादर करण्याचे प्रयत्न करावेत. आरमखोरे पश्चिम पट्ट्यातील सिंचनाचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न यामुळे सुटणार आहे, अशी baglanच्या सिंचन प्रकल्पांची मांडणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी संसदेत सभापती व संबंधित खात्याच्या मंत्री महोदयांकडे मांडली.
मी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील आणि मतदारसंघातील काही सिंचनाचे जे प्रकल्प आहे ते मांडत आहे. त्याच्यामध्ये माझ्या धुळे लोकसभा मतदारसंघातील हरणबारी धरण हे satana तालुक्यातील मोसम खोरे परिसरात जलसिंचन पिण्याच्या पाण्यासाठी वरदान असलेले धरण आहे. यावरून उजव्या कालव्याचे एकवीस किलोमीटरचे काम लवकरात लवकर सुरू करावे. हे काम गेल्या दोन वर्षांपासून प्रलंबित आहे. सदरच्या कामाला लागणारा सदोतीस कोटी रुपये निधी हा P M K S Y निधीतून मंजूर करून लवकरात लवकर हे काम सुरू करावं. अध्यक्ष महोदय, केळझर धरण हे satana तालुक्यातील आरम नदीवर बांधलेले असून याला गोपाळसागर धरण म्हणूनही ओळखले जाते. यावर चारी क्रमांक आठ ही अत्यंत महत्त्वाची चारी असून सदरची चारी क्रमांक आठ ही पंधरा किलोमीटर असून कालवा वाढविणे या प्रकल्पात मोडत आहे. या कालवा वाढविणे प्रकल्पात सारदे, येसगाव, सातमणे गावापर्यंतचा वाढीव डी पी आर राज्य शासनाकडे लवकरात लवकर सादर करण्यासंदर्भात प्रयत्न करण्यात यावे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय झोडगे हे गाव मालेगाव तालुक्यातील बाजारपेठेचे गाव असून मुंबई आग्रा महामार्गावर आहे, तरी देखील या ठिकाणी आजही पंधरा दिवसांनी पाणी पुरवठा होतो. येथे जलजीवन मिशन अंतर्गत गेल्या दोन वर्षांपासून काम सुरू आहे. कानोली प्रकल्पावरून याचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. ही परियोजना फक्त मालेगाव येथेच नाही तर माझ्या संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. म्हणून मी या ठिकाणी मागणी करते की या जलजीवन मिशनच्या योजनेची सखोल चौकशी करण्यात यावी अध्यक्ष महोदय. तसेच या योजनेला केंद्र शासनाकडून धुळे जिल्ह्यातील धुळे ग्रामीण आणि शिंदखेड्यातील गावांसाठी पंचवीस कोटी निधी तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव ग्रामीण satana गावासाठी एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधी P M K S Y या निधीतून मंजूर करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, अमृत एक आणि अमृत दोन ही जी काही योजना शहरी भागामध्ये आहे त्याच्यासाठी निधी हा जास्तीत जास्त मंजूर करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, जल है तो जीवन आहे या सर्व योजना मी माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करते की या योजना पूर्ण करण्यासाठी आपण सक्रिय प्रयत्न करावं. कारण विनंती अशी आहे की मंत्री महोदय सी आर पाटील साहेबांची कन्या आपल्या माझ्या धुळे लोकसभा मतदारसंघाची सून आहे आणि त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी जास्तीत जास्त निधी देण्यात यावा.
Thank धन्यवाद महोदय. धन्यवाद. माननीय सदस्य श्री चंदन चौहान जी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
I News.